गेल्या काही दिवसांमध्ये आम्ही या विषयांवरती सातत्याने आवाज उठवत आहोत विधिमंडळामध्ये सुद्धा अधिवेशनात सुद्धा पुराव्यानिशी यांच्या भ्रष्टाचाराची पोल केले अनेक व्हिडिओ आपल्याच माध्यमातून सर्व जनतेने पाहिलेले आहेत आम्ही मुख्यमंत्र्यांना सुद्धा सांगितलं त्यांच्याकडे पुरावे दिले राज्यपालांना शिवसेनेचं शिष्टमंडळ भेटलं राज्यपालांनी सुद्धा सांगितलं पण कोणी ताक द्यायला तयार नाही कारण या सरकारची भ्रष्टाचार ही अपरिहार्यता झालेली आहे जो कोणी भ्रष्टाचारी असेल त्याला सोबत घेऊन राज्य चालवायचं आणि भ्रष्टाचारांना मुक्त रान द्यायचं हा एकतलमी कार्यक्रम या राज्य सरकारचा झालाय की काय अशी शंका येते हे राज्यातलं आंदोलन महाराष्ट्रामध्ये सुरू असताना दिल्लीमध्ये निवडणूक आयोगावरती इंडिया आघाडीचा मोर्चा सर्व खासदारांनी मिळून काढला होता त्याची सुद्धा दृश्य आपल्या माध्यमातून आज राज्यातल्या किंवा देशातल्याच नव्हे तर सर्व जगातल्या जनतेने पाहिली दिल्लीतला तो प्रसंग किंवा ती जी काही घटना आहे सर्व विरोधी पक्षाच्या खासदारांना निवडणूक आयोगावरती चालले होते त्यांना जाब विचारायला चालले होते त्यांना पकडून बाजूला नेलं गेलं अटक करण्यात आली मला असं वाटतं की आपल्या देशाच्या लोकशाहीला सरकारने केलेली कृती म्हणजे एक बट्टा लागलेला आहे सरकारने स्वतःच्याच हाताने वाचलेला आहे तसं पाहिलं तर ही लढाई निवडणूक आयोगाबरोबर आहे पण त्याच्यात भारतीय जनता पक्ष आणि सरकार का पडते हे आता उघड झालेलं आहे राहुल गांधींनी कस मतदार चोरी मतदानाची मतदारांची चोरी झाली मतांची चोरी झाली हे सप्रमाण सगळ्यांना दाखवून दिलं उघड प्रेस कॉन्फरन्स घेतली आणि एकदा त्यांनी विरोधी पक्षनेता म्हणून शपथपूर्वक सगळ्या गोष्टी केल्यानंतरही निवडणूक आयोग त्यांनाच सांगते तुम्ही अफिडेव्हिट द्या म्हणजे हा कुठला उफराटी उफराटकारवर आहे आता सुद्धा बिहारमध्ये लाखो मतदारांची नावं जी काय वगळली त्याला काय त्यांनी आय आर आणि सुप्रीम कोर्टाला निवडणूक आयोग सांगते की ही वगळलेली नावं तुम्हाला द्यायला आम्ही बंधनकारक नाही मला एक प्रश्न विचारायचा की सर्वोच्च न्यायालयापेक्षा निवडणूक आयोग किंवा आयुक्त हे मोठे आहेत की काय म्हणजे सर्वोच्च न्यायालयापेक्षा आपण असं मानतो आणि आहेत घटनेमध्ये की राष्ट्रपतींचे अधिकार हे सर्वोच्च असतात आहेत आता राष्ट्रपतींच्याही वरती उद्या नाही काही सांगतील तर निवडणूक आयुक्त हे राष्ट्रपतींच्या बरोबरीच्या अधिकार दिलेले किंवा राष्ट्रपतींच्याही वरती आणि सर्वोच्च न्यायालयाच्या वरती अधिकार असलेले पद आहे का कारण असं जर म्हणणं त्यांचं असेल की आम्ही तुम्हाला बांधील नाही तर मला असं वाटतं की एक तर सर्वोच्च न्यायालयाचा अपमान आहे आता त्याच्यावरती सर्वोच्च न्यायालय काय निर्णय घेते हे आम्हाला बघायचं आहे सगळ्या जनतेला कुतोल आहे लोकशाहीची लढाई ही तुम्ही चेपून टाकता आहात आणि परत एकदा सांगतो संपूर्ण जगाने असं पाहिलं की हिंदुस्थानमध्ये जिथे सगळ्यात जगातली सगळ्यात मोठी लोकशाही आपण मानतो त्या लोकशाहीचा बळी किंवा लोकशाहीची हत्या ही दिवसाढवळ्या होते विरोधी पक्ष विरोधी म्हणजे देशद्रोही नाही विरोधी म्हणजे हे जे काही सत्ताधारी आहेत तसं पाहिलं तर आत्ताची परिस्थिती जागतिक परिस्थिती पाहिली तर एका बाजूने अमेरिका जी काही धमक्या देते ट्रम्प ज्या काही धमक्या देते अशा वेळेला हे देशावरचं संकट आहे असं आम्ही मानतो आणि जसं पेलगामवरच्या हल्ल्यानंतर आम्ही सगळे विरोधी पक्ष हे एक दिलाने एकजुटीने देशासाठी पंतप्रधानांच्या सोबत उभे राहिलो तसं पंतप्रधानांनी देशातील सर्व पक्षांना एकत्र बोलून विश्वासात घेऊन देशासाठी आपण काय करू शकतो हे विचारण्याची आवश्यकता होती नव्हे तशी आमची अपेक्षा होती पण तसं न करता अमेरिका वगैरे नंतर देशाचं संकट नंतर बघू पण आधी भाजपावरच संकट आणि झालेली मतांची चोरी जी पकडली गेली आहे ती कशी लपवता येईल ह्याचा हा आतापिटा चाललेला आहे हे उघड उघड दिसतंय म्हणून एकूणच मी सर्व जनतेला आवाहन करतो आहे की जे काय चाललंय हे तुम्हाला पटते आहे का कारण भ्रष्टाचारांबद्दल आम्ही जो काय आवाज उठवलाय रान आता पेटवायचा आहे महाराष्ट्रामध्ये तर मी सांगितलंच आहे की प्रत्येक ठिकाणी जिथे जिथे आपण सगळे जाल तिथे या भ्रष्ट मंत्र्यांबद्दल चर्चा करा लोकांना समजून सांगा आणि बरोबरीने ही मतांची चोरी ही लोकसभेला आपण फटका खाल्ला आता बिहार मध्ये म्हणजे मी जे तुम्हाला सांगत होतो की आता मतदारांनाच ते सांगते की तुमची ओळख पटवून द्या तुमची ओळख पटवून द्या मग तुम्ही काय ओळख पटवून देण्यासाठी नक्की प्रमाणपत्र काय देणार आहात कारण आधार कार्ड सुद्धा आता प्रमाणपत्र म्हणून धरलं जाते ना जात अजून त्याच्याबद्दल सुद्धा विधा आहे नेमकं काय दाखवायचं कारण अनेक जणांना जे ग्रामीण भागातले आहेत आणि काही जे शहरी भागात सुद्धा आहे त्यांच्याकडे जन्माचा दाखला हा आहेच असं नाही मग ले ले, हे शेवटी जे काय चाललेलं आहे तुम्हाला जे काय वाटत की हे ही मतं आपल्या विरोधात आहेत त्यांची सरळ छाटणी करायची आणि जसं राहुल गांधींनी दाखवून दिलं तसं मतांची चोरी करून आपली मतं वाढवायची हा संपूर्ण जो काय चाललेला आहे हा खेळखंडोबा आणि हा दरोडा आहे लोकशाहीवरचा सगळ्यांनी मिळून त्याचा विरोध केला पाहिजे बरोबर संस्था मार्गदर्शक आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये त्यांनी व्हीवी पण काढलं म्हणजे आम्ही जी, जी मागणी आमची होती एक नुण नुण तर बॅलेट पेपर वरती निवडणुका घ्या व्हीव्ही वरती तुम्ही व्हीवी ठेवल्यानंतर त्या रिसिप्टची मोजणी करा ती मोजणी कधीच झालेली नाहीये एक काही थोडस एक त्याला काय म्हणतात सिंबॉलिक अशी मोजणी होते आता ते पॅट पण काढून टाकतात आमचा पॅट वरती सुद्धा संशय होता ती रिसिप्ट पडते की नाही ती दिसते ती तशी तशी खाली पडते की नाही एक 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 निर्णय हे निवडणूक आयोग स्वतःच्या मर्जीनुसार घेत चाललेले आहे म्हणून मी विचारलं की निवडणूक आयोग राष्ट्रपतींपेक्षा मोठे झालेत का निवडणूक आयुक्त जाऊ द्या त्यांच्याकडे आज तोंड दाखवायला जागा नाही त्यांनी दुसऱ्यांच्या पापांवरती पांघरून घालण्याचं एकच काम त्यांच्यावरती त्यांच्या श्रेष्ठीने सोपवलंय मी त्याच्याबद्दल काही बोलू इच्छित नाही अं एक तर दिल्लीमध्ये जो काही आज तमाशा जो केंद्र सरकारने केला तो अत्यंत लांछनास्पद आहे त्यांनी विरोधी पक्षांना मला असं कळलं की खासदारांना सांगण्यात आलं की तुम्हाला निवडणूक आयोगांकडे येतो गाडीत बसून त्यांना पोलीस स्टेशनला नेलं तर ही माहिती किंवा ही बातमी खरी असेल तर हे उघड उघड दरोड्याच काम झालं आणि म्हणून मला असं वाटत कि परत एकदा पंतप्रधान असतील किंवा संबंधित मंत्री असतील त्यांनी समोरासमोर बसून जे प्रेझेंटेशन राहुल गांधींनी सगळ्यांनी दिलं ते त्यांनी स्वतः समजून घ्यावं ज्या पद्धतीने मोर्चा झाला त्यापूर्वी देखील सगळ्या देशभर हा मुद्दा लागला पाहिजे लावून धरला पाहिजे कारण देशातल्या लोकशाहीचा हा विषय आहे जसं लोकसभेला त्यांनी मतांची चोरी केली महाराष्ट्रात विधानसभेला सुद्धा ते परतला प्रभाकर पण बोलले की सहा महिन्यात जवळपास पंचेचाळीस लाख मतं वाढली हे आली कुठून मतं त्याच्यामुळे मी तर सगळ्यांना सांगतोय की आपलं नाव पहिलं तपासून घ्या मतदार यादीत आणि आपल्या नावा आपल्या पत्त्यावरती आणखीन काही मतदार घुसलेत का घुसवलेत का हे सुद्धा तपासा असं मी नागरिकांना आवाहन करतो नाही एक सांगतो तुम्हाला निवडणुका आल्यानंतर अशी लोकही भेटत असतात पण त्या गोष्टी कधी आम्ही गांभीर्याने घेतल्या नाहीत आता असं वाटत की पुन्हा ती लोक आता कुठेतरी शोधून कारण त्यांना जास्त आम्ही काय तेव्हा फार दिलाच नव्हता कारण आम्हाला अशा पद्धतीने जिंकायचंच नव्हतं आमच्या आमच्या कर्तृत्वावरती विश्वास आहे म्हणून आम्ही त्यांच्या नादी लागलो नाही आणि आता खरंच ते जे काही भेटून गेले ते पुन्हा कुठे सापडतायत आणि सापडले तर त्यांच्याकडनं या गोष्टी आम्हाला ऐकण्यामध्ये आता रस आहे नाही मला याच निवडणुकीत नाही यापूर्वी सुद्धा अगदी जेव्हा आमची भारतीय जनता पक्षाबरोबर युती होती तेव्हा भाजपाचेच एक नेते हॅक केलं जातं हे त्याच त्यांनी इकडे आम्हाला प्रात्यक्षिक दिलं होतं ने ते नेते नेते नाही आहेत ने आता नुसतेच आहेत हो, आता संजय राऊतांशी मी बोललो आता पुन्हा यांना तिकडे पोलीस स्टेशनला नेलं असताना मला असं कळलं की संसदे घाई गडबणी दोन बिला खात्री मंजूर करून घेतली त्याच्यावरनं परत तिकडे होईल चार वाजता परत म्हणजे आपली इथे प्रेस चालू असताना तिकडे संसद सुरू झाली आज जगह पर जन आंदोलन हुए एक तो महाराष्ट्र में भ्रष्टाचार के खिलाफ शिवसेना ने आंदोलन छेड़ा था और मुझे सारे लोगों को मैं धन्यवाद देना चाहता हूँ सारे शिवसैनिकों को भी मैं धन्यवाद देना चाहता हूँ बड़ी संख्या में महाराष्ट्र के हर जिले में शिवसैनिक आए थे और उनके साथ ही साथ मैंने देखा कि जनता भी आई थी कई बार हमने भ्रष्टाचार के खिलाफ आवाज उठाया है पिछले आ, सत्र के दरमियान हमने सबूत के साथ इनके भ्रष्टाचार के जो भी नकाब थे वो हमने फाड़े हैं इसके बावजूद हम राज्यपाल महोदय जी से भी भी मिले उनको भी सारे सबूत दिए लेकिन कोई दखल करने के लिए तैयार नहीं है और इसीलिए आज हम रस्ते पर उतरे साथ ही साथ जब हमारा आंदोलन यहाँ चल रहा था दिल्ली में इंडिया आघाड़ी के सारे सांसद चुनाव आयुक्त को मिलने जा रहे थे उनके सामने जाकर हम आंदोलन करना चाहते थे बीच रास्ते में उन्हें रोका गया और पुलिस स्टेशन में जाकर अरेस्ट कर दिया गया ये तो मुझे ऐसे लगता है कि हमारा आंदोलन इलेक्शन कमिश्नर के खिलाफ है इस बीच में सरकार और भाजपा क्यों आ रही है हमें पता नहीं इसका अर्थ साफ है कि जो उन्होंने चोरी की है उसको छुपाना चाहते हैं जो चोर है उनको वो रक्षण उनका करना चाहते हैं मुझे ये उम्मीद थी कि भले प्रधानमंत्री प्रधानमंत्री तो कभी सामने सामने आते नहीं आ, उन, उनके ओर से कुछ दो चार मंत्री सामने आकर इनके साथ कुछ विचार विमर्श उन्होंने किया होता तो और चर्चा की होती तो रास्ता निकल आता था लेकिन उनको चोरी छुपा नहीं है इसका अर्थ साफ है कि उन्होंने चोरी की है सर जो

अभी ऐसा है वो नितिन गडकरी जी ने ढूंढना चाहिए कि उनको हराना चाहता था ये और एक भागवत साहब किन कि वे टोचार पण त्या ताण टोचण्याचा काही परिणाम होतोय का? कान टोचण्याचा काहीतरी परिणाम झाला पाहिजे ना मुळामध्ये शिक्षण आणि आरोग्य हे फार महत्वाचं आहे शिक्षणावरती जिथे प्रश्न उपस्थित केला जातोय अशांचे कान टोचून काय मिळणार आहे बड़ी बात इन्होंने की किसने नहीं ऐसे लोग तो जब भी चुनाव आते हैं तो मिलते रहते हैं लेकिन मैंने हम हमें तो पहले एक मैं बात बताना चाहता हूं इस तरीके से हमें जितना मंजूर नहीं है और इसीलिए जो भी हमें मिले उनकी बात हमने गंभीरता से ली नहीं लेकिन अब मुझे एक कुतूहल है कि वो लोग कहाँ कहाँ गए वो लोग हम ढूंढने की कोशिश करेंगे और अगर मिल जाए तो समझने की कोशिश करेंगे कि ये कैसा मामला है क्या है इसका अर्थ ये है कि अब अब चोरी तो हुई है और मेरी अपेक्षा यही थी मैं दोहराता हूं बात कि बीजेपी की ओर से नहीं लेकिन गवर्नमेंट की ओर से कोई मंत्री या कोई रिटायर्ड जज या कोई भी आकर आमने सामने बैठकर राहुल जी ने ये सारी बातें कही है तो उसमें कितनी सच्चाई है समझ लो समझ लो ना हम देशद्रोही तो नहीं है पूरे दुनिया में अपने दु, खिलाफ अभी अमेरिका है बाकी सारे लोग है देश है तो अब ऐसी स्थिति में विपक्ष को साथ लेकर देश का हित अगर प्रधानमंत्री सोचते तो उनके ऊपर ये बात ऐसी नहीं आती निष्पक्ष जांच की मांग कर रहे हैं जैसे जेपीसी से जांच हुई या जी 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 नहीं अभी अभी जैसे जैसे मैंने कहा कि कभी ऐसे कहा जाता है इलेक्शन कमीशन ने कहा राहुल जी को कि आप एफिडेविट दे दो बराबर है आप कोर्ट में जाओ कोर्ट में जाए तो आप क्या करेंगे अभी जो फिलहाल कल या परसों उन्होंने कहा कि जितने डिलीटेड नाम है देने की हमें कोई बंधन नहीं है तो क्या इलेक्शन कमिश्नर राष्ट्रपति या सुप्रीम कोर्ट से भी ऊपर चले गए क्या इतना अधिकार उनको दिया है क्या ये सुप्रीम कोर्ट का अवमान नहीं है क्या करेंगे हम सुप्रीम कोर्ट में जाए भी अगर इलेक्शन कमिश्नर कहे कि हम हमें कोई बंधन नहीं है तो करेंगे क्या हम सुप्रीम कोर्ट में जा सकते तो में में तो हमेशा, से का कर की बात करें। हमेशा तरह नहीं तरह देख तरह देखो अभी एक बात तो ये तो बात स्पष्ट है लोकसभा के दरमियान लोकसभा का जो चुनाव परिणाम आया महाराष्ट्र के लिए उसके बिल्कुल विरोधी विधानसभा में आया बीच में सिर्फ पांच या छह महीने गए थे पर कला प्रभाकर जी ने खुद कहा था हमने तो उनको नहीं कहा था कि इस छह महीने में लगभग पैतालीस हजार वोट बढ़ गए कहा से आए वो लोग कौन है ये लोग और इसीलिए राहुल जी ने जो मुद्दे उठाए हैं वो गंभीरता से लेने की आवश्यकता है कि कुछ लोग जहां एक एड्रेस पर तीस तीस वोटर रजिस्टर हुए हैं कहीं पर दो लोग हैं फिर जो सत्तर साल की उम्र और उसके ऊपर के जो फर्स्ट टाइम वोटर दिखाए गए हैं तो ये सारी चीजें हैं कौन हैतदाता का अभी एक कर्तव्य बनता है की अपना नाम मतदाता सूची में है या नहीं है और क्या अपने एड्रेस पर कुछ घुसपेटी तो इन्होंने घुसाए नहीं है तो ये भी देखने की आवश्यकता है साथ ही साथ मैं मेरे पार्टी के कार्यकर्ता और महाविकास आघाड़ी के सारे कार्यकर्ताओं को कहता हूँ की आप मतदाताओं की सूची लेकर घर घर जाकर चेक करो नाही कोर्टात जायला हरकत नाही पण पहिला आमचाच निकाल अजून त्याची तारीख पे तारीख रही आहे सहावं सुरू झालं काय त्याला काल मर्यादा आहे की नाही जसं सर्वोच्च न्यायालयाने राज्यपालांना एक बंधन टाकलेलं आहे की तीन महिन्याच्या आत तुम्ही त्याचा निकाल अमुख्याचा लावला पाहिजे तसं मी माननीय सर्वोच्च न्यायालयात सुद्धा हात जोडून नतमस्तक करून साष्टांग दंडवत घालून विनंती करतोय की कृपा करून आपल्या समोर लोकशाहीची जी केस सुरू आहे तिचा सुद्धा काहीतरी कालमर्यादा ठरून एक निकाल द्या नाहीतर आता हे चौथे सरन्यायाधीश झाले तर त्या किती सरन्यायाधीश झाले पाहिजेत किती दिवसामध्ये तो निकाल लागला पाहिजे असं पुन्हा साष्टांग दंडवत घालून त्यांची माफी मागून नतमस्तक होऊन त्यांच्यासमोर उठाबशा काढून मी त्यांना विनंती करतोय मला आता त्याच्यात फाटे फोडायचे नाहीयेत परत एकदा सांगतो की आज दिल्लीमध्ये जे घडलं ते संपूर्ण जगात आपल्या लोकशाहीला ताणीमाफासणारं लांछनास्पद असं कृत्य सरकारने केलेलं आहे या देशातली लोकशाही ही जगातली एक सरगळ्यात मोठी लोकशाही मानली जाते आता ती मानली जाते का मानली जात होती हा प्रश्न पडावा इतपत आता हा सरकारचा का कारभार आलेला आहे आमची लढाई ही निवडणूक आयोगाशी आहे त्याच्या बचावासाठी सरकार आणि भारतीय जनता पक्ष काय येतोय या या प्रश्नामध्ये त्याचं उत्तर आहे मला असं वाटतं आजचा जातं ठीक आहे सगळ्यांना धन्यवाद जय हिंद जय भारत